धुळे
आणि नाशिक जिल्हा यांच्या सरहद्दीवर असलेलं Mangi Tungi या तीर्थक्षेत्राची कार्तिकी पौर्णिमेला भव्य यात्रा भरते. आणि या कार्तिक पौर्णिमा निमित्ताने जे तीर्थक्षेत्र आहे Mangi Tungi, या ठिकाणी जैन धर्म यांच्या या तीर्थक्षेत्रावर जे मांगी तुंगीच्या पहाडावर वरती जे ध्वज लावले जाते, ज्या पद्धतीने सप्तशृंगी मातेच्या डोंगरावर ध्वज लावला जातो, त्याच पद्धतीने अतिशय बिकट अशा कड्यावर कुठल्याही प्रकारचा हत्यार न घेऊन जाता विज्ञानाला लाजवेल असं हे अवघड कड्यावरून वरती जाऊन ध्वज लावणे ही फार अवघड बाब आहे. आणि या ठिकाणी विशेष बोलायचं म्हणजे किंवा सांगायचं झालं तर हे एक आमच्या पारगाव गावाचं अभिमानाची बाब आहे. या ठिकाणी गावित कुटुंबात जन्मलेले या पारगाव गावाचे सुपुत्र बापूजी रामचंद्र गावित आणि पंढरीनाथ रामचंद्र गावित हे दोघं बंधू यांनी गेल्या 15 ते 20 वर्ष सातत्याने या कड्यावर चढून त्यांनी त्या ठिकाणी ध्वज लावण्याचा मान मिळावा आमच्या पारगावमधून, आम्हाला खूप त्याचा एक अभिमान आहे. आणि त्या निमित्ताने आज पंढरीनाथ रामचंद्र गावित हे ध्वज लावून मांगी तुंगीवरनं आपल्या गावी परत आलेत आणि त्याच्यासाठी आम्ही हे सगळ्यांनी त्याचं कौतुक तर सांगता येणार नाही, त्यांना एक देवरूप प्राप्त झालेले आणि आम्ही त्यांचं छोटेखानी या गावाच्या वतीने सत्कार केलेला आहे.